आज या ठिकाणी आयोजित केले तुम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केले जे प्रमुख कारण आपल्या सर्वांना माहितीये की झालेल्या लोकसभेच्या निवडणुका आणि या निवडणुकामध्ये आलेले निकाल आणि या निकालामध्ये उस्मानाबाद मतदारसंघातून बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पंचावन्न हजाराचं मताधिक्य मिळालं आणि आम्ही महायुतीच्या उमेदवार अर्चना अडचणतेचा प्रचार करत असताना या ठिकाणी आम्ही जवळपास पंचावन्न हजार साधारण मतांनी या ठिकाणी मायनस केलेला होतं आता हा निकाल लागत असताना संपूर्ण महाराष्ट्र राज्याला संपूर्ण देशाला या ठिकाणची परिस्थिती माहिती आहे आणि ही परिस्थिती आम्ही जाणून होतो की राज्यामध्ये जो मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे तो अत्यंत तीव्रतेचा मुद्दा होता आणि बहुसंख्येनं बार्शी तालुक्यामध्ये मराठा समाज हा जवळपास पन्नास टक्के मराठा समाजाचं मतदान या ठिकाणी आहे त्याचबरोबर संपूर्ण मराठवाड्यामध्ये उस्मानाबाद जिल्हा असल बीड जिल्हा असल जाना जिल्हा असेल या नांदेड आहे परत लातूर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये या आरक्षणाची तीव्रता फार मोठ्या प्रमाणामध्ये होती त्याचबरोबर आरक्षणाबरोबर शेतीमालाचे जे भाव होते उदाहरणार्थ आपल्या भागामध्ये कांदा हे प्रमुख पीक आहे सोयाबीनचं पण पीक आहे आणि या ठिकाणी पण बाबतीमध्ये काही अडचणी या ठिकाणी निर्माण झालेल्या होते आणि या संपूर्ण बाबी या ठिकाणी शासनाकडे पाठपुरावा करत असताना शासनानेही या ठिकाणी जवळपास चार हजार कोटीची तरतूद करून सोयाबीनला या ठिकाणी प्रोत्साहन देण्याकरता एक अनुदान देण्याच्या तो पाऊल उचलली होती त्याचबरोबर मीही कायद्याच्या बाबतीमध्ये सोयाबीनच्या बाबतीमध्ये पत्रव्यवहार करत असताना या ठिकाणी एक झेकेंड हॅलो एक पंधरा मिनटात फोन करून मी कांदा आणि सोयाबीनच्या दुधाच्या बाबतीमध्ये प्रयत्न करत असताना या ठिकाणी पत्रव्यवहार केला सोयाबीनच्या बाबतीमध्ये तरतुदी झालेली होती कांद्याच्या बाबतीमध्येही पण खात्याकडून असा अहवाल अपेक्षित आहे लवकरच कांदा आणि सोयाबीनच्या बाबतीमध्ये या ठिकाणी पर क्विंटल किंवा पर या ठिकाणी अनुदान निश्चितपणाने माझ्या शेतकरी बांधवायला मिळणार आहे त्याचबरोबर या ठिकाणी आवडून उल्लेख करू इच्छितो आता सर्वांना आश्चर्य वाटत परंतु लहान कोंडी मोठा गाज घेतो परंतु या ठिकाणी आजच पुन्हा एकदा धनंगे पाटील उपोषणाला बसलेले यावरती शासनाच्या वतीनं या ठिकाणी या निश्चितपणानं यावरती सकारात्मक भूमिका निश्चितपणानं होणार आहे त्या बाबतीमध्ये मराठा समाज मानवानं कुठलीही काळजी करण्याचं कुठलं कारण असं वासा, मी एक मराठा सेवा मराठा महासंघाचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो आणि त्या अनुषंगानं मीही या प्रयत्नामध्ये सातत्यानं गेल्या वेळेस सुद्धा सातत्याने या बाबतीमध्ये प्रयत्न केले आहेत आणखीनही आम्ही प्रयत्न करतोय शासन दरबारी सातत्यानं वरिष्ठांबरोबर आमची सातत्यानं चर्चा चालू आहे आणि अशा रीतीनं या ठिकाणी मराठा आरक्षणाची तीव्रता शेतकरी बांधवांच्या बाबतीमध्ये शिती महाराज बाबतीमध्ये झालेल्या काही अडचणी ज्या ज्या या ठिकाणी प्रमाण काही बाबी त्या बाबी आम्ही या ठिकाणी मान्य करतो आमचा पराभवही या मतदारसंघामध्ये झाला तेही मान्य करतो परंतु या ठिकाणी मला आश्चर्य वाटतय कि बऱ्याच दिवसात पाळणा हल्ल्यानंतर काय झालं एवढा आनंद झालाय कि नेमकं कशामुळे काय घडलं याचं सुद्धा आत्मपरीक्षण आमच्या विरोधकांनी या ठिकाणी करणं आवश्यक आहे आज आपण सगळेजण बांधवान पाहतो सातत्यानं हा मतदारसंघ कशा पद्धतीनं ह्या मतदारसंघाची रचना आहे भौगोलिक रचना आपल्या सर्व तालुक्याला माहित आहे सर्व जनतेला माहिती आहे पत्रकार बांधवांना माहित आहे सर्व वरिष्ठ पातळीवरती जे पक्ष आहेत त्या पक्षांना पण माहित आहे या मतदारसंघामध्ये काही जरी झालं तरी पाच दहा हजाराच्या पुड़, पुढे पुणेच जाऊ शकत प्रत्येक अशी लाट असती की उदाहरणार्थ रवी गायकवाडला असंच पंचावन्न मला विधानसभेची शिवसेनेची उमेदवारी मिळाली माझंही परत पाच हजार पंचावन्न असताना पंचावन्न हजार पण गेली आणि पाच हजार मतांनी मला पराभ पत् करावा लागला ही वस्तुस्थिती नाकारून चालत नाही त्यामुळं या ठिकाणी आम्ही सुद्धा प्रचार करत असताना सगळ्या पत्रकार बांधवांनी पण पाहिलेला आहे संपूर्ण जनतेने पाहिलेला आहे की प्रचार आम्ही करत होतो त्यावेळेस मला ही चाहूल लागलेली होती आणि त्यामुळं सगळेजण म्हणायचे की राजभाऊ विधानसभे कशी जास्त पाळत आहेत मी तर साडेतीन चार तासाच्या वरती प्रचार करत होतो त्या पिरियड मध्ये झोपलो सुद्धा नाही रात्र दिवस आम्ही प्रचार करत होतो ही चाहूल आम्हाला लागलेली होती कारण ज्या ज्यावेळेस मी कुठल्याही गावात जाईल त्या त्यावेळेस आमचे सुद्धा काही मतदार आहेत ते सुद्धा या बाबतीमध्ये नाराज होते ती नाराजी निश्चितपणानं कशा पद्धतीची होती ह्याची जाणीव मला झालेली होती कारण आरक्षण हा मराठा समाज बांधवांचा अत्यंत तीव्रतेचा विषय आहे प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर मी भाषण केल्यानंतर भाऊ आरक्षणाच्या तुमची भूमिका काय हा प्रश्न माझ्याकडं सातत्यानं मराठा समाज बांधवांनी मांडलेला आहे ह्याच्यावरती सुद्धा मी सकारात्मक या ठिकाणी काही गोष्टी सर्व समाज बांधवांना या ठिकाणी त्याचं उत्तर दिलेलं आहे आणि मी मागा पण सांगितलं की निश्चितपणानं ह्याच्यावरती सकारात्मक मार्ग निघणार आहे कारण या ठिकाणी मी आणखीन सांगू इच्छितो कि ज्यावेळेस या अजूनही अण्णासाहेब पाटलांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणावरनं चाळीस वर्ष पूर्वी सुरुवात झाली आणि मी अकरा वर्षात अकरा वर्ष असताना मराठा महासंघाचा भगवाजी माझ्या खांद्यावर राहिलेला आणि त्यावेळेस बसून मी या आरक्षणाची तीव्रता पाहतोय असं वेळेस उपोषण झाली अठावन मोर्चे निघाले परंतु धनंजय पाटील ज्यावेळेस पुढे आले त्यांनी उपोषण केलं त्यावेळेस खऱ्या अर्थाने या ठिकाणी शासनाने दखल घेतली आणि कुणबीचे दाखले या ठिकाणी मराठा त्याचबरोबर सगळेचा जो मुद्दा आहे त्याच्या बाबतीमध्ये पण सकारात्मक सरकारची भूमिका आहे परत दहा टक्के आरक्षणही शासनाने या ठिकाणी दिलेलं आहे परंतु आणखीनही काही थोड्याफार चर्चेतनं मार्ग निघण्याच्या बाबतीत त्या मला शंभर टक्के खात्री आहेत की त्या सुद्धा लवकरात लवकर या ठिकाणी सकारात्मक याच्यावरती चर्चा होऊन या सुद्धा गोष्टी क्लिअर होतील त्या संदर्भामध्ये दोन दिवसामध्ये मी आणि काही आमचे मराठा आमदार आहेत ते आम्ही एक पंधरा सतरा आमदार याच्यावरती सातत्यानं कमीत कमी आम्ही पंधरा जण असतो कधी सतरा जण असतात सातत्यानं आम्ही ह्याच्यावरती काम केलेलं आहे आम्ही सगळेजण पुन्हा एकदा सोमवार मंगळवारी माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब दादा हे शासनाचे जे प्रमुख आहेत यांची भेट घेणार आहोत आणि त्यांच्याबरोबर त्यांच्याकडून लवकरात लवकर आता जे केलं आहे त्याच्यावरती तातडीनं तोडगा निघण्याच्या पण आमचे प्रयत्न असणार आहेत आणि या ठिकाणी माझी संपूर्ण बार्शी तालुक्यातील माझ्याबरोबर काम करणारे भारतीय जनता पार्टीतील माझे सर्व प्रमुख पदाधिकारी सर्व कार्यकर्ते या सर्वांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की मित्रांनो कुणीही काळजी करू नका कारण या ठिकाणी ही लाटच अशी होती आणि एवढी तीव्रता होती ह्याच्यामध्ये तुम्हीच काय कुणीच काय करू शकत या सगळ्या गोष्टीची जाणीव मलाही झाली होती त्यामुळे आपण सगळ्यांनी अत्यंत कोट या ठिकाणी प्रयत्न केले आणि या ठिकाणी संपूर्ण आपल्या या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी नव्यानं पुन्हा एकदा जोरमान या ठिकाणी कामाला लागावं हो। कारण येणारा हा काळ येणारं जे वर्ष आहे सगळं निवडणुकांचं वर्ष आहे या ठिकाणी मग जिल्हा परिषद आहेत पंचायत समिती द्या नगर परिषद आहेत दा, नगरपालिका येत्या त्याचबरोबर या ठिकाणी बाजार समितीची निवडणूक येणार आहे विधानसभेची निवडणूक येणार आहे त्यामुळं कुणीही कुठली चिंता न करता अत्यंत ताकदीनं आणि जोमाने या ठिकाणी कामाला लागलो कारण मी तुम्हालाही तुमची परिस्थिती हो समजू शकत होतो की ज्यावेळेस मी सगळे माझे कार्यकर्ते पदाधिकारी नेते मंडळी समोर दिसायचे त्यावेळेस निवृत्त व्हायचं या गोष्टी मी समजून न घेणे इतपत हा असा कार्य करता नाही त्यामुळे मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत सगळ्या गोष्टीची जाणीव आहे आणि या ठिकाणी आपल्या पत्रकार बांधवांना सुद्धा माहिती की दिवसभर बा, या बार्शी शहरामध्ये कुठलाही गुलाम लावलेला कुठलाही रस्त्यावरती कुणी दिसलेलो त्याच्यावरूनच या ठिकाणी आम्ही पूर्ण अंदाज बांधणारे एवढे हुशार राजकारणी आहेत किंवा कार्यकर्ते आहेत जर त्या दिवशी जर सगळ्या रस्ते रस्त्याने जल्लोष झाला असता तर आम्ही समजू शकलो असतो की आमच्या बद्दलची नाराज आहे आणि तालुक्यात तालुक्यातली या ठिकाणी माझ्याबद्दलची नाराजी आहे किंवा आमच्या पदाधिकाऱ्याबद्दलची नाराजी परंतु तसा कुठला सुद्धा विषय नाही आणि या ठिकाणी ज्या पद्धतीनं या, या बार्शी तालुक्याच्या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये कामाचा लेखाजोगा होता तोच डबल ताकीनं पुन्हा एकदा ता नवीन जोमाने या ठिकाणी जी जी आश्वासनाने या ठिकाणी तालुक्यातल्या जनतेला माझ्या शेतकरी बांधवांना दिलेले त्या डबल ताकदीने या ठिकाणी मग पाण्याचे विषय असतील या ठिकाणचे उद्योग धंद्याचे विषय असतील किंवा या ठिकाणच्या इतर विकासाच्या बाबी असतील त्या डबल ताकदीने पुन्हा जो आम्ही या ठिकाणी कामाला लागू परंतु एवढंच या ठिकाणी माझ्या विरोधकांना सांगू इच्छितो की एकदा कुठंतरी चुकून विनाकारण एखाद्या कुठल्या तरी घटनेमुळे तुमचं समाधान होत असेल तर ते समाधान तुमच्यापर्यंत राहू द्या त्याचाही वाफवा करून करू नका शेवटी मला पण राजेंद्र राऊत नावाचं रसायन म्हणते जर तुम्ही चांगल्या पद्धतीने वागले तर आम्ही आम्ही चांगल्या पद्धतीने राहू पण मी हजारदा पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेला आहे हा जोडून सांगितलेला आहे की तालुक्याच्या विकासाच्या कामा करता तुम्ही तुमच्या पद्धतीने विकास करा आम्ही आमच्या पद्धतीने विकास करतो बघा विनाकारण जर ह्याचं काय भांडवल करून डवचा डवची नऊ टी करायचा प्रयत्न केला तर मग शेवटी मला माझ्या स्टाईलनं या ठिकाणी वागावं लागंल परत म्हणून मला जबाबदार ठरण्याचा कुणी या ठिकाणी प्रयत्न करू नये आणि या ठिकाणी माझी वारशी तालुक्यातल्या तमाम माता भगिनी जनता जनवरांना नम्रतेची विनंती या ठिकाणी काम करत असताना आम्ही प्रामाणिकपणाने या ठिकाणी बांधवाला काम करण्याचा प्रयत्न करतोय या अगोदरही सगळ्यात सिटी स्तरावरती नागरिकांच्या प्रत्येक अडचणी सोडवण्याचा या ठिकाणी प्रामाणिक प्रामाणिकपणाने प्रयत्न केले आणखीही जर आमच्याबद्दल सुद्धा काय आणखी काय नाराजी असेल किंवा आमच्याकडनं काय चुकत असेल असं जर माझ्या जनतेला काय वाटत असेल तर मला निश्चितपणानं व्हॉट्सअपला एखादा मेसेज टाका किंवा टेक्स्ट मेसेज टाका किंवा एखादं पत्र पाठवून सांगा की राजे हो या ठिकाणी तुमच्या चुका झालेल्या या ठिकाणी काय दुरुस्त्या करणं अपेक्षित आहे गरजेचं आहे त्या सगळ्या माझ्या तमाम या तालुक्यातल्या जनतेच्या सगळ्या सूचनांची या ठिकाणी आदर केला जाईल आणि त्यामध्ये जर माझ्याकडनं सुद्धा काही अनावधान कुठल्या काही गोष्टीची जर काही त्रुटी राहत असेल तर ते दूर करण्याचा सुद्धा प्रामाणिकपणाने या ठिकाणी प्रयत्न केला जाईल परंतु या ठिकाणी माझ्या सर्व पुन्हा एकदा नव्या या ठिकाणी कामाला लागावं आपापल्या गावातले प्रश्न आपापल्या गल्लीतले प्रश्न नागरिकांचे सोडवण्याकरता पुढे यावं आणि माझा रोजचा जो टायमिंग आहे त्या टायमिंगला माझं मी वेळेवरती कामकाजा करता सज्ज असेल असं या ठिकाणी नम्रपणे मी सांगू इच्छितो हो आता ज्या लोकसभा झालेल्या सगळ्याच पत्रकार बांधवांना जनतेला माहिती आज कुठलीही निवडणूक झाली कि काही प्रत्येक गोष्टी या ठिकाणी येणारच आहे आज या ठिकाणी जे काही धनशक्तीची भाषा करतात धनशक्तीची भाषा करतात तुम्हाला सुद्धा माहिती असेल की आज राजा रावताला लाईट बिल भरायला पैसे नाहीत राजा राऊताला हे नाही राजा राऊताची बँकेची कर्ज टाकल्यात अमुक तमुक आणि हल्लाच गर्व होता आम्हाला तर कधी गर्व आलेला नाही आम्ही कधी पैशाचा गर्व केला ना आमच्या तोंडात कधी कुठली पैशाची अशी भाषा पण आलेली नाही शेवटी मी या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो की ह्या ज्या तीव्रता आहेत या मराठा आरक्षणाच्या आहेत कांदा प्रश्न आहे सोयाबीनचा प्रश्न आहे दुधाचा प्रश्न आहे आणि हे जे प्रश्न आहेत आता शेवटी आहे राजकारणामध्ये जो तो त्या ठिकाणी मांडणं अपेक्षित आहे त्या पद्धतीने विरोधकांना पण मांडणं आता जी लोकसभा झाली त्याच्यामध्ये दोन मुद्दे प्रकर्षाने जाणवले एक म्हणजे मराठा आरक्षणचा आणि दुसरा म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव तर येणाऱ्या काळामध्ये मराठा आरक्षणाविषयी आपण एक सरकारमध्ये आहात म्हणून आपली भूमिका काय असेल आणि शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या आपली भूमिका काय असेल मी सोमवारी मंगळवारी दोन दिवस आम्ही सांगितलं की आम्ही जे काही आमदार पंधरा एक आमदार आम्ही सातत्यानं या प्रक्रियेमध्ये आहेत या मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सातत्यानं सकारात्मक शासनाकडे आम्ही पाठपुरावा करतो अत्यंत पोटति या ठिकाणी पाठपुरावा करू आणि पुन्हा म्हणून धनंजय पाटील साहेबांना उपोषणाची वेळ येणार नाही अशा पद्धतीची काळजी या ठिकाणी सरकारला घेण्याकरता विनंती करू साहेब अनुदान शंभर ता। टक्के तुन्हीच्या बाबतीमध्ये सुद्धा कांद्याच्या अनुदानाच्या बाबतीमध्ये सुद्धा सोयाबीनच्या भावाच्या बाबतीमध्ये सुद्धा आणि दुधाच्या बाबतीमध्ये सुद्धा तिन्ही आणि जे काही इतर शिद्धीमाल आहेत या शेतीमालाच्या भावाच्या बाबतीमध्ये सुद्धा मी तातडीनं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना पण भेटणार आहे आणि याच्यामध्ये कांद्याचं अनुदान आणि अनुदान मिळण्याकरता माझ्याकडनं तर एक शंभर टक्के या ठिकाणी पाठपुरावा केला जाईल लवकरात लवकर शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान या ठिकाणी कशा पद्धतीनं भरपाई करता येईल त्याकरता माझा सकारात्मक प्रयत्न असेल कांद्याच्या अनुदानाबद्दल दोन हजार तेवीस खरीप हंगाम मध्ये बार्शी चालू दोन मंडळ वर ते पीपीएम कंपनी न किंवा शासनाने पाऊस कमी आहे म्हणून पुन्हा तुम्ही काय केलं दोन मंडळ या तालुक्यातली त्या अतिवृष्टी मध्ये समावेश केलं पण अद्याप त्या लोकांना पीक विम्याची ना रक्कम नाही पंचवीस टक्के अनुदानाची रक्कम नाही त्याच्याबद्दल आपली भूमिका काय राहणार माझ्या माहिती माहितीप्रमाणे जवळपास चारशे बावीस कोटी रुपये आतापर्यंत माझ्या आमदारकीच्या कारकिर्दीत सततचा पाऊस असेल पीक विम्याची रक्कम असेल फळबागांचं अनुदान असेल या सातत्यानं पाठपुरावा मी आतापर्यंत येण्याचा देण्याचा येलो मॉजेकचा प्रयत्न केलेला आहे आणखीनही कुठल्या शेतकरी बांधवांची काय अडचण असेल तर मला त्याची माहिती द्या त्या पद्धतीने मी तातडीनं तहसीलदारांना बोलून त्याचा सगळा आढावा घेऊन ज्या ज्या शेतकरी जे जे शेतकरी ह्याच्यापासून वंचित राहिले त्यांना शंभर टक्के न्याय देण्याचा माझ्याकडनं प्रयत्न असेल आणखी एक शेतकऱ्याची अडचण आहे की सुरक्षित चाललेला आहे त्याच्यामध्ये काय शेतकऱ्यांना कमी अनुदान मिळते किंवा कमी रक्कम मिळते असं काहीतरी बोललं जातं तर त्या संदर्भात तुम्ही काही बद्दल या बाबतीमध्ये पाठीमागेही मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठक झाली आहे तसं जर काय वाटत असेल आणखी शेतकरी बांधवांना तर माझ्याबरोबर चर्चा करू द्या मी आणखीनही मान्य जिल्हाधिकाऱ्यांबरोबर त्यांची बैठक आहे